यावेळी आपल्यासोबत आहे कविता मोहन कानफाडे मॅडम. आपण प्रभाग क्रमांक पाच अ मधून आणि सर्वसाधारण गटमधून आपण इथे उभे आहात आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटतर्फे आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे प्रभाग क्रमांक पाचमधून.
मिळाली.
तर मला सांगा, कशा प्रकारचे आपण विकास करणार, काय महिलांचे विषय आहे जे तुम्ही त्यांना तोडगा काढणार, त्याबद्दल सांगा.
इ इथे आधी बी जे पीचेच अध्यक्ष, बी जे पीचेच राहत होते. आम्ही पण बी जे पीकडूनच होतो. ह्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो आहे, तिथून आम्हाला सीट मिळालेली आहे. आणि इथे पुष्कळ काही असं आहे का नाल्या, रोड, रस्ते चांगले झाले पाहिजे, ते लोक करत नाही आहे बरोबर.
याविषयी आणखीन काय मुद्दे आहे जे विकासाचे मुद्दे आहे, सौंदर्यीकरण असेल, काय विषय आहे ते, सुशोभीकरण, सौंदर्यीकरण, वार्डाच्या
ते म्हाताऱ्या लोकांसाठी फिरण्यासाठी ग्रा ग्राउंड ग्राउंड करायचं होतं, ते नाही आहे बरोबर.
ग्राउंड, ग्रीन जिम.
व्यायाम करायचं मशीन नाही आहे. असं काहीतरी नवीन करायला पाहिजे.
महिलांसाठी विशेष कर आपण काय करणार? महिलांचे जसं आर्थिक सक्षमीकरण पाहिजे, त्या त्यांना आर्थिक बळ मिळा मिळालं पाहिजे, त्यासाठी आपण काय करणार महिलांसाठी?
उद्योगसाठी काहीतरी के करायचं आहे. उद्योग उद्योगचं मशीन घेऊन दिल्या पाहिजे त्यांना, काहीतरी त्यांच्यासाठी उद्योग आणले पाहिजे आपण इथे.
जनतेना तुम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही जनतेला काय निवेदन करणार? इथले प्रभागवासियांना आपलं काय निवेदन राहणार?
जन जनतेसाठी आता निवडणुकीत आपण उभा आहे तर जनतेसाठीच काहीतरी करावं म्हणूनच मी इथे
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी राहिलेली आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी सेवा करावा असं मला वाटत आहे.
असं आपलं ध्येय आहे ना?
हां,
ठीक आहे.
नमस्कार. कविता मोहन कानफाडे कानफाडे मला बहुमताने प्रभाग क्रमांक क्रमांक पाच अ सर्वसाधारण महिला, मला बहुमताने विजयी करा.
प्रभाग क्रमांक
राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी पक्षाने मला पक्षातर्फे बहुमताने विजयी करा.
कॉंग्रेस पार्टी पक्षातर्फे पक्षातर्फे ठीक आहे, ओके.
चुनाव चिन्ह घड्याळ.